हत्ती आणला आपण हत्ती. हत्तीशिवाय कामच नसते आपलं. हॉटेल भाग्यश्री डायरेक्ट हत्ती, डायरेक्ट हत्ती. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायला लागतं हॉटेल भाग्यश्री.
नमस्कार मित्रांनो, हॉटेल भाग्यश्रीचे मालक लैला थोरात यांनी दोनशे पन्नास रुपयांना ढवारा मटण थाली विकून तब्बल पन्नास लाखांची फॉर्च्युनर घेतली आहे. फॉर्च्युनर घेतल्यापासून त्यांच्याविषयी सोशल मीडियावरती जोरात चर्चा रंगायला सुरुवात झाली. स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिक्षण नाही तर जिद्द आणि धाडस लागते, हे हॉटेल भाग्यश्रीचे मालक लैला थोरात यांनी सिद्ध करून दाखवले.
हॉटेल भाग्यश्रीला वार सोमवार कसे सात ताजे, रोजच्या रोज ताज्या बोकडाचं मटण खायचं असेल आणि एकदम फ्रेश मटण खायचं म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री.
भावाने सोमवार बघितला नाही, शनिवार बघितला नाही, रोज दहा बारा बकरी कापली आणि पन्नास लाखाची फॉर्च्युनर घेऊन आलाय. हे बघून आता उच्च शिक्षित तरुणांची आता स्वतःच्या कर्तृत्वावर शंका उत्पन्न होत आहे. आठवड्यातले चार दिवस तर हॉटेल बंदच राहते, तरी या हॉटेलवाल्याने फॉर्च्युनर घेतल्याचे बघून अनेकांच्या बुडाला आग लागली. तिकडं हॉटेल तिरंगाचे मालक नाद करते काय म्हणत हॉटेल भाग्यश्रीवर हप्त्यावर फॉर्च्युनर आणल्याची टीका करत आहेत.
या वाघाला लोक आता हलक्यात घ्यायला लागलेत. आता या वाघाला ई एम I वर फॉर्च्युनर आणावंच लागते, आणावंच लागते.
या एकूणमेकांच्या टीकेला बाजूला ठेवलं तर कसे का होईना भावानं फॉर्च्युनर तरी घेतली. प्रामाणिक कष्ट, चिकाटीच्या जोरावर एक मराठी माणूस यशस्वी झाला आणि पन्नास लाखाची फॉर्च्युनर घेतली. हॉटेल भाग्यश्रीने पन्नास लाखाची फॉर्च्युनर घेतली म्हणजे हॉटेल तिरंगा ऐंशी लाखाची डिफेंडर घेईल आणि असाच मराठी उद्योजक पुढे जाईल अशीच आशा करू. तुम्हाला भावाच्या संघर्षाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.